नमस्कार, Star Bharat News नाईन्टीनच्या डिजिटल वृत्तपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी योगिता आपल्यासोबत, तुमची आवाज देशाची आवाज. तर चला बघूया आजच्या विशेष बातम्या.
सरकारचा अरे नकली औषध पुरवठा करणाऱ्या सरकारचा, अरे बनावट औषध पुरवठा करणाऱ्या सरकारचा, बनावट औषधी पुरवठा करणाऱ्या सरकारचा, बनावट औषधी पुरवठा करणाऱ्या सरकारचा, अरे नकली औषध नकली सरकार, नकली औषध नकली औषध नकली औषध नकली औषध नकली औषध
तिकडे राईटला चल ना. येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
विरोधक आंदोलन करतायत.
बनावट औषधाचा पुरवठा करणाऱ्या सरकारचा, बनावट औषधी पुरवठा करणाऱ्याला पाठिंबा देणाऱ्या सरकारचा, अरे नकली औषध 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 नकली
विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेते काँग्रेसचे वरिष्ठ नेते विजय वडेट्टीवार, नकली सरकार, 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 नकली सरकार,
बनावट बनावट बहुमत, बनावट औषध,
बनावट बहुमत, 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 नकली सरकार, नकली सरकार, नकली औषध, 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 बनावट बहुमत, बनावट बहुमत, बनावट.
बनावट औषध, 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 नकली औषध, नकली सरकार, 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 बनावट सरकार, औषध.
मागच्या वर्ष दीड वर्षापासून जे वेगवेगळे वैद्यकीय महाविद्यालय आहेत, शासकीय रुग्णालय आहेत, या ठिकाणी बनावट औषधी दिली जाते. या बनावट औषधी डॉक्टरांनी ओळखल्या होत्या, त्याच्यावर स्थगिती दिली होती, परंतु तत्कालीन मंत्र्यांनी ही स्थगिती उठवली आणि पुन्हा एकदा या बनावट औषधी वेगवेगळ्या रुग्णालयात पोहोचलेल्या आहेत. खरं तर तक्रार झाल्यानंतर साठ दिवसात या बनावट औषधीचा तपास झाला पाहिजे, परंतु दीड दीड वर्ष या बनावट औषधीचा तपास झाला नाही आणि ही सगळी बनावट औषधी रुग्णांना दिली गेली, अशा प्रकारची राज्याची स्थिती आहे.
आणि असं असतानाही कोणत्याही अधिकाऱ्यावर, कोणत्याही मंत्र्यावर सरकार कारवाई करत नाही. आज वेगवेगळ्या ठिकाणी जी बनावट औषधी कंपन्या सुद्धा बनावट आहेत, या कुठं वेबसाईटवर नाही, कुठं यांचं प्रोडक्शन नाही. उत्तराखंड असेल, झारखंड असेल, इथल्या या कंपन्या जवळपास पाच कंपन्या यांनी सप्लाय केला आणि या महाराष्ट्रात औषधी आली. या पाच कंपन्या कोण हे बघण्याची धास्ती सुद्धा आपल्या सरकारने घेतली नाही, तत्कालीन मंत्र्यांनी घेतली नाही, अधिकाऱ्यांनी घेतली नाही. आणि जनतेच्या जीवाशी हे सरकार खेळतंय. जनतेचा जीव याच्यामुळे सुरक्षित नाही. अनेक मृत्यू बहुधा मागच्या काळामध्ये बनावट औषधीमुळे झाले असतील, परंतु हे कुठे पुढे आलेले नाहीत. आणि म्हणून या बनावट औषधाच्या सुळसुळाटाविषयी आज आम्ही महाविकास आघाडीनं आंदोलन केलं. बनावट औषधे आहेत, बनावट कंपन्या आहेत आणि याला सपोर्ट सरकार करतो.
मागील सरकारच्या काळात सुद्धा असेच बनावट औषध असल्याचा आरोप जो आहे तो तुम्ही करत होता, तशी औषधं सुद्धा समोर आली होती. मंत्री तानाजी सावंतांच्या वेळेला सुद्धा अशी बनावट औषधं समोर आली होती.
त्याची चौकशी झाली होती, याची चौकशी अद्याप झालेली नाही. जिस प्रकार नकली दवाइयां इस महाराष्ट्र में पिछले
अशा आणखी नवीन सनसनी बातम्यांकरता आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.